इथे मी एका टोपात पाणी घेतलं. ते व्हर्मिसेली आहे, ज्याला आपण म्हणतो शेवया. तर ह्या शेवया गव्हाच्या आहेत, नो मैदा आहेत. सो ह्या मुलांना बरं पडतं. तो आता मी ह्या शिजवून घेणार आहे आणि ह्याचं पाकेट आहे 85 ग्रॅम आहे. तर जवळजवळ हे अर्ध पॅकेट मी आता घालणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अर्ध पॅकेट आता मी घातलं आहे शिजायला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. ह्यात आता जर असं मीठ घालते आणि हे ढवळून घेते मी. ह्या शिजे तोपर्यंत आपण कांदा, सिमला मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळं बारीक करून घेऊयात. इथे बघू शकता आपल्या शेवया शिजलेल्या आहेत व्यवस्थित आणि गॅस आता बंद केला आहे मी. आणि आता हे गरम पाण्यात असेच ठेवायचे नाही आहेत, लगेच आपल्याला हे गाळून घ्यायचे आहेत व एकदा थंड पाण्याने धुवून घ्यायचे आहेत गाळणीवर. शकता तुम्ही हे मी गाळून घेतलं, एकदा थंड पाणी मारून घेतलं आहे, मस्त झाल्या आहेत शेवया. आणि इथे मी बारीक कांदा चिरून घेतला आहे, एक ढोबळी मिरची म्हणजे पूर्ण एक चिरले नाही, अर्धी, अर्धा टोमॅटो आणि जराशी कोथिंबीर, कारण बाळासाठी आहे तर एवढे हे इनफ होईल. इथे आता एका पॅनमध्ये मी जरासं तेल गरम करत ठेवलं आहे, एकदम पाव चमचा. बाळासाठी मी जास्त तेल वापरत नाही. आता मी त्यात घालणार आहे जराशी मोहरी, जराशी मोहरी घालणार आहे, जरासं जिरं, आता त्यात घालणार आहे कांदा. कांदा आणि टोमॅटो घातला, व्यवस्थित परतून घ्यायचा लालसर होईपर्यंत. व त्यात घालत आहे ढोबळी मिरची. तुम्ही यात हिंग पण घालू शकता, हिंग सुद्धा बाळाच्या आरोग्यासाठी चांगलं असतं. माझं बाळ आता 1.5 वर्षाचं आहे. हिंग मी वरणमध्ये वगैरे घालते, पण जास्त अशा रेसिपीमध्ये घालत नाही, कारण हिंगाच्या वासाने तो तसं खायला बघत नाही, त्यामुळे मी हिंगाचा वापर करत नाही आहे. तुम्ही करू शकता. आता मी ह्यात घालणार आहे चवीनुसार मीठ. व्यवस्थित हे भाजलं गेलं की त्यात एक अंड फोडून घालणार आहे, जसं आपण बुर्जीला अंड फोडून घालतो त्याप्रमाणे. मी यात चवीपुरतं जर असं मीठ घातलं, शेवयामध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं होतं, सो यात आता जरासं मीठ घातलं आहे. आता मी यात एक अंड फोडून घालणार आहे. आता इथे मी अंड फोडून घातले. आता मी यात जराशी हळद घालणार आहे.
हिरवी मिरची घालणार आहे. आता यात मी जरासं पाणी घालून घेते. तुम्ही बघू शकता ह्यात जरासं पाणी आणि हळद घालून मी व्यवस्थित जसं आपण भुर्जी करतो त्याप्रमाणे हे सगळं शिजू देते. अंड व्यवस्थित शिजायला पाहिजे. जेव्हा आपण लहान मुलांना देतो वस्तू तेव्हा कोणतीही कच्ची देऊ नये. अंड व्यवस्थित शिजू द्यायचं. आता मी ह्यात कोथिंबीर घालून घेते, ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता त्यात घालणार आहेत ह्या आपल्या शेवया. आणि हे असं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता दिसायलाच हे किती सुंदर दिसतात. बारीकच ठेवलंय, व याच्यावर एक झाकण ठेवते, म्हणजे 2 मिनिटं वाफेवर हे व्यवस्थित शिजेल, व्यवस्थित मुरेल सगळं व एकजीव होईल.